माझ्याबरोबर गोटनकर सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार सर.
हा, नमस्कार सर, नमस्कार.
तुम्हाला भेटून नमस्कार. मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर जो तालुका आहे त्याच्यामधल्या सौंदळ आणि या गावापासून असलेलं परटवली जे गाव आहे तिथं हे जे पितांबरी उद्योग समूहाने हे जे बांबू गार्डन केलेले आहे, विशेषतः वेगवेगळ्या प्रजाती शेतकऱ्यांना माहिती व्हावं यासाठी त्यांनी जे केलेलं आहे ते आपण पाहणार आहोत.
नमस्कार, मी पितांबरी प्रोडक्ट लिमिटेड, ठाणे अंतर्गत तळवडे. आज तामाणे युनिटमध्ये परटवली हे गाव, त्या परटवली गावामध्ये 1 एकरमध्ये विविध तसेच कोकणवासीय शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बांबू शेतीपासून उत्पन्न कसं मिळेल, त्यांची आर्थिक प्रगती कशी होईल आणि बांबूची शेती व आपली पारंपरिक शेती यामध्ये जोडधंदा म्हणून उपलब्ध केलेल्या ह्या 32 व्हरायटीचा जातीतील डेमो प्रत्येक शेतकऱ्याने बघून आपली जास्तीत जास्त उन्नती कशी करता येईल याचा उपयोग करून घ्यावा.
पितांबरी उद्योग समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रवींद्र वामन प्रभुदेसाई यांनी कोकणच्या शेतकऱ्यांच्यासाठी त्यांना ह्या बांबूचे ज्ञान व्हावे यासाठी हे जे बांबू गार्डन करण्यात आले आहे हे अतिशय महत्त्वपूर्ण असे बांबू गार्डन आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या बांबूची माहिती होऊ शकते. कुठल्या बांबूची वाढ कशी आहे, कसे उत्पन्न मिळू शकते हे यातून कळू शकते आणि हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे ही एक नवी ओळख बांबूची शेतकरी करून घेऊ शकतात. Bamboo Mahanews शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा, बांबू महान्यूज.